मी ज्या मुलीवर जीवापाड प्रेम करत होतो त्याच मुलीसोबत माझं लग्न झालं. त्यामुळे मी खूप खुश होतो. पण लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी आमच्या लग्नाची रिसेप्शन पार्टी होती. त्याच दिवशी माझी बायको घरातून पळून गेली. आम्ही तिचा खूप शोध घेतला. जेव्हा तिचा काही शोध लागला नाही तेव्हा माझ्या आईने माझं दुसरं लग्न लावून दिलं. माझी दुसरी बायको खूप चांगली होती, परंतु माझ्या मनात तिच्याबद्दल काहीच भावना नव्हत्या. मी माझ्या दुसऱ्या बायकोला सोडून परदेशात निघून गेलो. पण जेव्हा 6 महिन्यांनी मी परत आलो तेव्हा मी तिला मनापासून माझी बायको म्हणून स्वीकारलं, कारण जे काही माझ्यासोबत झालं होतं त्यामध्ये त्या बिचारीची काहीही चूक नव्हती. मग मी माझ्या दुसऱ्या बायकोला कर्नाटकला फिरायला घेऊन आलो. जेव्हा मी तिथून परत येत होतो तेव्हा गाडी चालवताना माझी टक्कर एका भिकारींसोबत झाली. मी गाडीतून उतरून जसं त्या भिकारींला उचललं तसं माझं शरीर थरथर कापू लागलं, कारण ती तर. माझे नाव अजय आहे आणि ही गोष्ट त्या दिवसांची आहे जेव्हा मी माझ्या आईसोबत कोल्हापूरवरून मुंबईला आलो होतो. माझे वडील कोल्हापूरमध्ये नोकरी करत असल्याने आम्ही कोल्हापूरला शिफ्ट झालो होतो. आता माझे वडील तर या जगात नव्हते, पण मी सुद्धा आता कोल्हापूरलाच नोकरी करत होतो. परंतु माझे मोठे काका मुंबईलाच राहत होते आणि मी माझ्या काकांच्या मुलाच्या लग्नासाठी ऑफिसमधून 8 दिवसांची सुट्टी काढून मुंबईला आलो होतो. माझी आई पूर्ण रस्त्यामध्ये मला फक्त हेच सांगत होती की या लग्नामध्ये तुझ्या मोठ्या मामाची म्हणजे तुझ्या मोठ्या काकूच्या भावाची मुलगी माधुरीसुद्धा येणार आहे. ती दिसायला खूपच सुंदर आहे. तू एकदा तिला भेट आणि तुझी पसंती कळव. जर ती तुला पसंत पडली तर मी तुझं लग्न माधुरीसोबत पक्कं करेन, कारण सून म्हणून मलाही माधुरी खूप पसंत आहे. याविषयी मी फोनवर तुझ्या मामाशी देखील बोलले आहे आणि त्याची देखील यासाठी सहमती आहे. आता मी फक्त तुझ्या निर्णयाची वाट पाहत आहे. माझी आई ज्या मुलीबद्दल सांगत होती ती मुलगी माझ्या मोठ्या काकूंच्या भावाची मुलगी होती. त्यामुळे मी तिला अशाच एका कार्यक्रमात लहानपणी पाहिले होते. मी विचार केला की जर खरंच माधुरी मला चांगली वाटली तर मी लगेचच होकार कळवेल, नाहीतर मी काहीतरी बहाणा सांगून या स्थळासाठी नकार देईन. असो, पूर्ण रस्ता असाच निघून गेला आणि आम्ही लग्न घरी पोहोचलो. तिथलं वातावरण खूपच आनंददायी होतं. पाहुण्यांची खूपच गर्दी जमली होती. माझ्या वयाचे अजून मला चुलत भाऊही होते, जे खूपच मजा मस्ती करणारे होते. आणि मग मजा मस्ती गप्पा गोष्टी करण्यातच दिवस कसा निघून जायचा ते समजायचंच नाही. आणि तसंही आई ज्या मुलीबद्दल बोलली होती त्याच मुलीला माझी नजर त्या ठिकाणी शोधत होती. इथे येऊन मी माधुरीचं नाव तर खूप वेळा ऐकलं होतं, पण आमचा अजून आमनासामना झाला नव्हता. शेवटी एके दिवशी माझी तिच्यासोबत भेट झालीच. मी जेव्हा पहिल्यांदा तिला पाहिलं तेव्हा तिला पाहतच राहिलो, कारण ती खरंच दिसायला खूप सुंदर होती.
परंतु आमचं काही जास्त बोलणं झालं नाही, कारण त्या लग्नाच्या वातावरणात असाच वेळ निघून जात होता. असेच एकदा सकाळी शर्ट घालता घालता माझ्या हातून बटन तुटले. शर्टला बटन लावून घेण्यासाठी मी माझ्या आईला शोधत होतो, परंतु आई मला कुठेच दिसत नव्हती. तेव्हाच अचानक मला माधुरी भेटली. तिने मला विचारलं की तुमचं तुमच्या आईकडे काय काम आहे? मी माझ्या हातात असलेल्या शर्टकडे इशारा केला आणि सांगितलं की या शर्टचं बटन तुटलं आहे, तेच आईकडून लावून घ्यायचं आहे. तेव्हा तिने लगेच हात पुढे केला आणि बोलू लागली, द्या माझ्याकडे, मी तुम्हाला बटन लावून देते. मला ही गोष्ट योग्य वाटली नाही. मी तिला म्हणालो की नको, याची काहीच गरज नाही, आई भेटेल तेव्हा मी तिच्याकडून बटन लावून घेईल. तेव्हा माधुरी बोलू लागली की एवढ्याशा कामासाठी तुम्ही आईला का उगाच त्रास देत आहात? जेव्हा मी तुमची मदत करायला तयार आहे मग तुम्हाला काय हरकत आहे? तिच्या बोलण्यावर मी माझा शर्ट आणि तुटलेलं बटन तिच्याकडे दिलं. माधुरीने त्या शर्टचं बटन लावून तो शर्ट मला परत दिला. मी तिच्या त्या वागण्यामुळे चांगलाच खुश झालो होतो. असेच माझ्या कोणत्या ना कोणत्या कामासाठी माधुरी नेहमीच हजर असायची. मी नेहमी तिला माझ्या आईचे पाय दाबताना पाहत होतो आणि मग त्या सर्व गोष्टींमुळे मला जाणवलं होतं की तिचं वागणं इतर लोकांसोबत थोडं शिस्तीचं होतं, परंतु ती माझ्या आईवरती खूप प्रेम करत होती. माधुरी मला पाहून खूप खुश व्हायची आणि लाजायची. काकांच्या मुलाचं लग्न झाल्यानंतर तिथेच आईने माझ्या मामांकडून माधुरीचा हात माझ्यासाठी मागितला आणि मामाने देखील लगेचच होकार दिला. माझे वडील या जगात नव्हते आणि मी माझ्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. म्हणून आई मामाला म्हणाली की आता सगळेच नातेवाईक जमा झाले आहेत, तर आपण यांचा साखरपुडा इथेच उरकवून घेऊयात. मामालाही या गोष्टीवर काहीच आक्षेप नव्हता. आईने लगेचच एक छोटासा हॉल बुक केला आणि तिथे माझा आणि माधुरीचा साखरपुडा अगदी थाटामाटात करून घेतला. इतक्या सहजपणे मला माधुरीसारखी सुंदर आणि संस्कारी मुलगी मिळाली म्हणून सगळ्या लोकांना माझ्या नशिबाचा हेवा वाटत होता. साखरपुड्यानंतर मी माधवीला एकदा समुद्र किनाऱ्यावर फिरायला घेऊन गेलो होतो. ती पूर्ण रस्त्यात लाजत होती आणि मंदस्मित हास्य करत होती. आता आम्ही दोघं एकमेकांवर खूपच प्रेम करू लागलो होतो. त्यानंतर मी आणि आई कोल्हापूरला परत आलो. मी रोज माधुरीसोबत फोनवर बोलायचो. माझ्या ऑफिसमध्ये माझ्या सगळ्या मित्रांनाही कळलं होतं की माझा साखरपुडा झाला आहे. त्यामुळे सर्वांनी माझ्याकडून पार्टी मागितली आणि मी देखील साखरपुड्याची पार्टी सर्व मित्रांना दिली आणि त्या पार्टीचे फोटो माधुरीला देखील पाठवले. असेच 2 महिने निघून गेले आणि आता आमच्या लग्नाची वेळ आली होती. आईने मामाकडून लग्नाच्या तारखेबद्दल विचारपूस केली तेव्हा मामाने आईकडून तयारीसाठी काही वेळ मागितला होता. इकडे आईने देखील अगदी धूमधडाक्यात लग्नाच्या तयारीला सुरुवात केली. मी देखील आईची मदत करत होतो.
सगळीकडेच आनंदच आनंद होता आणि शेवटी आमच्या लग्नाचा दिवस देखील उजाडला. हळद, मेहंदी, संगीत यांचा कार्यक्रम कोल्हापुरातच होता आणि लग्न मुंबईत होतं, म्हणून आम्ही लोक आता मुंबईला परत आलो होतो. माझे खूप सारे मित्र देखील लग्नासाठी आले होते. तिथे एक दिवस आराम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं लग्न होतं. मला माधुरी भेटल्यामुळे मी खूपच खुश होतो आणि माधुरी देखील खूप खुश होती. अखेर आमचे लग्न झाले आणि आम्ही आमच्या आयुष्याची नवीन सुरुवात केली. लग्न झाल्यावर आम्ही कोल्हापूरला परत आलो. आज आमच्या रिसेप्शनचा दिवस होता. सकाळी सत्यनारायणाची पूजा झाली आणि संध्याकाळी रिसेप्शन ठेवले होते. मी तयार झालो होतो, परंतु माधुरी अजूनही पार्लरमधून आली नव्हती. वाट पाहता पाहता एक तास निघून गेला, पण मी अजिबातच टेन्शनमध्ये नव्हतो, कारण मला माहीत होतं की मुलींना तयार व्हायला खूप उशीर लागतो. परंतु जेव्हा 2 तास उलटले तेव्हा आई आणि मामीच्या चेहऱ्यावर मला थोडं टेन्शन दिसलं. खूप जास्त वेळ झाला होता म्हणून मी देखील थोडं हैराण झालो. माझ्या मनामध्ये मला एक वेगळीच अस्वस्थता जाणवत होती आणि मग खूप मोठी बातमी माझ्या कानावर पडली. त्यामुळे मला खूपच मोठा धक्का बसला. माझी बायको माधुरी पार्लरमधून पळून गेली होती. हे ऐकून मला असं वाटलं जणू काय माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं आहे. तिथे उपस्थित प्रत्येकजण मला एका विचित्र नजरेने पाहत होता. प्रत्येक माणूस हाच प्रश्न विचारत होता की नवऱ्यामध्ये अशी कोणत्या गोष्टीची कमी आहे? अगदी व्यवस्थित तर आहे, मग नवरी त्याला सोडून का पळून गेली असेल? आणि काही लोक तर माझ्या बायकोला चारित्र्यहीन देखील बोलत होते. या सर्व गोष्टी माझ्या मनावर खूप आघात करत होत्या. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझी आई माझं सांत्वन करायला लागली. मी रडत रडत आईला म्हणालो, आई अगं माधुरी असं नाही करू शकत. ती माझ्यावर खूप प्रेम करते. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. माझ्या मामानेही माझ्यासमोर हात जोडले आणि म्हणाले की बेटा मला माफ कर. मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की माझी मुलगी असं काही वागेल. सगळे लोक मला धीर देत होते. मी माधुरीला सगळीकडे शोधलं, परंतु ती कुठेही सापडली नाही. सर्व लोक हैराण झाले होते की माधुरी नेमकी कुठे निघून गेली. मी जवळजवळ वर्षभर तिचा शोध घेत राहिलो, परंतु माधुरी मला कुठेच सापडली नाही. माझी अवस्था बघून माझ्या आईने माझं दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. या लग्नासाठी मी अजिबातच तयार नव्हतो, परंतु आईच्या हट्टामुळे मी खूप मुश्किलीने दुसऱ्या लग्नासाठी तयार झालो होतो. मी दुसऱ्या होणाऱ्या बायकोला पाहिले देखील नाही. शेवटी माझे दुसरे लग्न झाले. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी पूजाही झाली आणि मी टेरेसवर आलो. माझ्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. माझी आई देखील माझ्या मागे मागे आली होती. तिने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, की मला माहीत आहे की तुझं मन खूप दुखावलं गेलं आहे, परंतु तू माझं ऐक. जी मुलगी तुला नाराज करून गेली आहे तिच्यासाठी कधीच तुझ्या आत्ताच्या बायकोला त्रास देऊ नकोस. तिला नेहमीच खुश ठेवण्याचा प्रयत्न कर. आता खाली तुझ्या रूममध्ये जा, तुझी बायको तुझी वाट पाहत आहे. मी विचार करत होतो की आई अगदी बरोबर बोलत होती. मला एका विश्वासघातकी माणसासाठी दुसऱ्या एका चांगल्या माणसाचं मन दुखावणं योग्य नाही वाटलं. त्यामुळेच मी खाली आलो. माझी बायको डोक्यावर पदर घेऊन माझी वाट पाहत बसली होती. मी आईच्या इच्छेखातर लग्न तर केलं होतं, परंतु अजूनही मी माझ्या दुसऱ्या बायकोला मनापासून स्वीकारू शकत नव्हतो, कारण माझ्या मनामध्ये आजही फक्त आणि फक्त माधुरीच होती. मी जेव्हा माझ्या दुसऱ्या बायकोचा पदर वर केला तेव्हा मी पाहून हैराण झालो की माझ्यासमोर कोणी दुसरं नव्हतं तर पल्लवी बसली होती. पल्लवी ही माधुरीची चुलत बहीण होती. ती देखील माझ्या काकाच्या मुलाच्या लग्नात आली होती. तेव्हा आमची खूप छान मैत्री देखील झाली होती. आम्ही खूप जास्त गप्पा गोष्टी मस्ती देखील करायचो. पल्लवी माझ्या रिसेप्शनला देखील आली होती आणि पार्लरमधून माधुरी पल्लवीलाच फसवून निघून गेली होती. मी तिला बघून शांतपणे बसून राहिलो. माझ्याकडे बोलायला काही शब्द नव्हते. पल्लवीनेच माझा हात पकडला आणि बोलू लागली की अजय, माधुरीच्या मागे तू का स्वतःचं नुकसान करून घेतोयस? तू बोलतोस की तिचं तुझ्यावर प्रेम होतं. जर तिचं तुझ्यावर प्रेम होतं तर मग का ती तुला सोडून पळून गेली? जरा विचार कर अजय, मी काही चुकीचं बोलते का? पल्लवी अगदी बरोबर बोलत होती, परंतु तरी देखील मी तिला माझ्या बायकोच्या रूपात स्वीकारू शकत नव्हतो. माझं मन म्हणत होतं की सगळं काही पहिल्यासारखं व्हावं आणि माझी माधुरी माझ्या जवळ असावी. पल्लवी म्हणाली की अजय, तुझी अवस्था मी समजू शकते, त्यामुळे तुला या नात्यासाठी जितका वेळ पाहिजे तितका तू घेऊ शकतोस. जेव्हा तू मनापासून मला बायको म्हणून स्वीकारशील तेव्हाच आपलं हे नातं पुढे जाईल. तोपर्यंत आपण एक मित्रमैत्रिणीप्रमाणे राहू. पल्लवीचं हे बोलणं ऐकून मला खूप बरं वाटलं. नंतर पल्लवी झोपून गेली, पण मी मात्र पूर्ण रात्रभर जागाच होतो. मी खूप मुश्किलीने वेळ घालवत होतो. मी पूर्णपणे माझ्या विचारातून, मनातून माधुरीला काढण्याचा प्रयत्न करत होतो. शेवटी मी तिला मनातून काढण्याचा निर्णय घेतला. मनातल्या मनात मी तिला म्हणालो की माधुरी, तू माझ्यासोबत खूप वाईट केलं आहेस. आयुष्याच्या एखाद्या वळणावर मला भेटशील ना तर मी तुझ्याकडे ढुंकूनही पाहणार नाही. मी पल्लवीला इतका वेळ देत नव्हतो, परंतु तिने एकदाही माझ्याकडे याविषयी तक्रार केली नाही. त्या दिवसामध्येच मला देशाच्या बाहेर नोकरीची संधी मिळाली आणि मी नोकरीचा बहाणा करून परदेशात आलो. इथे येऊन मी स्वतःला कामामध्ये व्यस्त केलं होतं. पल्लवीसोबत माझं खूपच कमी बोलणं व्हायचं. जवळजवळ 6 महिन्यानंतर माझ्या आईने मला तिची शपथ घातली की मी नोकरी सोडून घरी यावं, नाहीतर मी तिचं मेलेलं तोंड पाहील. मग मी आईसाठी परत घरी आलो, परंतु मी अजूनही पल्लवीला मनापासून स्वीकारलं नव्हतं.
एके दिवशी आई मला म्हणाली की तू पल्लवीची काळजी घेत जा, तिलाही वेळ देत जा. याआधी ती मुलगी याचा विचार करत नव्हती, पण आता ती देखील उदास उदास राहू लागली आहे. असं नको व्हायला की ती देखील तुला सोडून जाईल. आईच्या सांगण्यावरून मला देखील जाणवलं की मला एका वाईट मुलीसाठी सोन्यासारख्या मुलीला दुखवायला नाही पाहिजे. त्यामुळेच मी पल्लवीला आता शॉपिंग करण्यासाठी घेऊन जाऊ लागलो, तिला बाहेर फिरायला घेऊन जायला लागलो. मी माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात केली होती. पल्लवी खूपच खुश होती. ती म्हणाली की शेवटी मला माझ्या संयमाचं फळ मिळालं आहे. पहिले तर मी हा विचार करत होते की मी तुमच्यासोबत लग्न करून खूप मोठी चूक केली आहे, परंतु नाही, आता मला समजलं आहे की तुम्ही खूप चांगले आहात आणि मला आयुष्यातले प्रत्येक सुख तुम्ही देऊ शकता. मग एक वर्षानंतर आम्हाला एक मुलगी देखील झाली. आता माझं आयुष्य सुखाने भरून गेलं होतं. तरी अजूनही कधी कधी मला माधुरीची आठवण यायची, तेव्हा माझं रक्त उसळायचं. मी विचार करायचो की तिने माझ्यासोबत किती वाईट केलं होतं. जर गोष्ट फक्त प्रेमाची असती तर कदाचित मी तिला विसरलो असतो, पण तिने माझ्यासोबत लग्न केलं होतं. मग काही दिवसांनी माझ्या मुलीच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी पल्लवीने दुसऱ्या शहरात जाण्याचा प्लॅन केला. मी देखील त्याला सहमती दर्शवली. त्यामुळे मी आणि पल्लवी आमच्या मुलीला घेऊन तिचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी बाहेर निघून गेलो. आईला प्रवासाचा त्रास व्हायचा, त्यामुळे आई आमच्यासोबत आली नाही. आम्ही कर्नाटकला गेलो होतो. ती खूपच सुंदर जागा होती. तिथे जाऊन मी खूपच खुश झालो होतो. संध्याकाळच्या वेळेला आम्ही एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये केक कापला आणि मुलीचा बर्थडे सेलिब्रेट केला. तिथे 2 दिवस राहिल्यानंतर जेव्हा आम्ही परत येत होतो तेव्हा माझ्या गाडीला अचानकच एक भिकारीण येऊन धडकली. मी खूपच घाबरलो होतो, पण देवाचे आभार मानत होतो की मी लगेचच गाडीचा अर्जंट ब्रेक दाबला होता, परंतु तरी देखील ती भिकारीण गाडीला धडकून खाली पडली होती. मला आशा होती की तिला जास्त काही लागलं नसेल. मी लगेचच गाडीतून बाहेर आलो आणि त्या भिकारीणला आधार देत उभा करण्याचा प्रयत्न करू लागलो. पल्लवी देखील गाडीतून बाहेर आली होती, परंतु समोरचं दृश्य पाहून मला आणि पल्लवीला तर जोरदार झटकाच बसला, कारण ती भिकारीण दुसरी तिसरी कोणी नसून माधुरीच होती. माधुरीने पुढे येऊन पल्लवीला एक जोरदार थोबाडीत मारली आणि तिचे केस पकडून तिला मारू लागले. पल्लवी खूपच घाबरली होती. पल्लवी स्वतःला तिच्या तावडीतून सोडवून मागे सरकली, पण मी मात्र एका जागेवर तिला बघत स्तब्ध उभा होतो. मी खूप हैराण झालो होतो. मी माधुरीचा हात धरला आणि म्हणालो, हा काय उद्धटपणा आहे, तू हे काय करतेस? तू माझ्या बायकोवर हात कसा उचलू शकतेस? आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाहीतर असं नको व्हायला की मी पोलिसांना बोलावून तुला आयुष्यभरासाठी जेलमध्ये पाठवावं.
यावर माधुरी म्हणाली, जेलमध्ये तर तुला आणि या बाईला पाठवायला पाहिजे. मोठ्या सन्मानाने तुझ्या खांद्याला खांदा लावून फिरत आहे ही नीच घाणेरडी बाई, जिने माझं आयुष्य खराब केलं आहे. मी म्हणालो, हे काय बोलतेस तू? माझ्या बायकोने तुझं आयुष्य खराब नाही केलं, उलट तू स्वतःच तुझं आयुष्य खराब केलं आहेस आणि तुझ्यामुळे माझं खराब झालेलं आयुष्य तिने सुधरवलं आहे. तुला आठवतं का तू मला किती लोकांच्या समोर अपमानित केलं होतं? तू रिसेप्शनच्या दिवशी मला सोडून पळून गेली होतीस आणि स्वतःचं तोंड काळं केलं होतं. मी तुला या गोष्टीसाठी आयुष्यभर माफ करणार नाही आणि आता माझ्यासमोर जास्त नाटकं करण्याची गरज नाही. माझी अजिबात इच्छा नाही की मी पोलिसांना फोन करावा, त्यामुळे तू इथून चालती हो. माधुरी म्हणाली, जाते जाते मी, मला पण तुमच्यासोबत बोलण्याची इच्छा नाही, परंतु माझी एक गोष्ट लक्षात ठेव, ही बाई जिच्यासोबत तू तुझं आयुष्य घालवतोयस ना, ही धोकेबाज आहे. हिने मला फसवलं आहे, माझी मोठी फसवणूक केली आहे, मला धोका दिला आहे. माधुरीचं हे बोलणं ऐकून मी एका क्षणासाठी घाबरलो होतो, पण त्याच वेळेला पल्लवीने माझा हात पकडला आणि म्हणाली, चल अजय, आपण इथून जाऊयात. ही वेडी बाई माहीत नाही काय काय बडबडते, तिची अवस्था बघ जरा. तिने तुझ्यासोबत जे केलं होतं यामुळे देवाने तिला याच जन्मात त्याची शिक्षा दिली आहे. तेव्हा माधुरी म्हणाली की पल्लवी, तू माझ्यासोबत जे केलं आहेस त्याची शिक्षा कदाचित तुला मिळणार नाही, परंतु तुझ्या मुलीसोबत माझ्यासारखं नक्कीच होईल. हा माझा शाप आहे तुला आणि तुझ्या मुलीला. माझ्यासारखंच ती देखील रस्त्यांवर भीक मागेल. माधुरीचं हे बोलणं ऐकून मी एका क्षणासाठी घाबरलो आणि तिला म्हणालो की खबरदार माधुरी, तुझ्या त्या घाणेरड्या तोंडातून माझ्या मुलीचं नाव घेतलंस तर. माधुरी हुंदके देऊन देऊन रडू लागली आणि म्हणाली, देवासाठी अजय, माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव, मी तुला कोणताच धोका दिला नाही. ज्या दिवशी आपल्या रिसेप्शनची पार्टी होती माझ्यासोबत दुसरं कोणीच नव्हतं, तर फक्त पल्लवीच पार्लरमध्ये आली होती. तिने मला सांगितलं होतं की ती माझ्यासोबत राहील आणि मेकअप करताना मला कंपनी देईल. परंतु माझा जेव्हा मेकअप झाला तेव्हा ही म्हणाली की मला भूक लागली आहे. मला तिने बसायला सांगितले आणि म्हणाली की मी काहीतरी खायला घेऊन येते, मग आपण दोघी थोडं खाऊन घरी जाऊया. इतकं बोलून पल्लवी पार्लरमधून बाहेर निघून गेली आणि मी तिथेच तिची वाट बघत बसून राहिले. थोड्या वेळानंतर दोन अनोळखी बाया पार्लरमध्ये आल्या आणि मला विचारू लागल्या की तू पल्लवीची बहीण आहेस ना? मी त्यांना हो म्हणाले होते. तेव्हा एका बाईने माझा हात पिरगळला आणि एका बाईने माझ्या तोंडावर रुमाल ठेवला. माहीत नाही त्या रुमालामध्ये काय होते की त्याच्यामुळे माझ्या डोळ्यांसमोर अंधारी आली. आणि मग त्यानंतर जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मी एका खोलीमध्ये कैद होते. मी खूप घाबरले होते, रडत होते, मदतीसाठी लोकांना आवाज देत होते, परंतु कोणीच माझी मदत केली नाही. एक बाई मला जेवण देण्यासाठी आली तेव्हा मी तिला विचारलं की तू कोण आहेस आणि मला इथे का बंद केलं आहेस? तेव्हा ती बाई म्हणाली की हे सगळं आम्ही पल्लवी मॅडमांच्या बोलण्यावरून करत आहोत.
त्यांनी आम्हाला हे असं करायला पैसे दिले आहेत. मी त्या बाईला विचारलं की तुम्हाला माहीत आहे का की पल्लवीने माझ्यासोबत असं का केलं? तेव्हा त्या बाईने लगेच मला सांगितलं की तुझं ज्या मुलासोबत लग्न झालं आहे त्याच्यावर पल्लवी मॅडमचं खूप प्रेम आहे आणि पल्लवी मॅडमला कोणत्याही किमतीत त्या मुलाला गमवायचं नव्हतं, त्यामुळेच त्यांनी त्या मुलाला मिळवण्यासाठी हा सर्व ड्रामा रचला आहे आणि तुला फसवून इथे बसवलं आहे आणि खाण्याचं नाटक सांगून तिथून निघून गेले आहेत, फक्त यासाठी जेणेकरून आम्ही तुला पळून नेऊन इथे घेऊन येऊ शकू. आता आम्ही तुला दुसऱ्या एका पार्टीकडे पाठवणार आहोत. त्या बाईचं बोलणं ऐकून मी रडू लागले, त्यांच्या पाया पडू लागले आणि म्हणाले की कृपया करून माझ्यासोबत असं करू नका. माझा नवरा आणि माझ्या आईवडिलांची इज्जत खराब होईल, ते कुठेही तोंड दाखवण्याच्या लायकीचे राहणार नाही. देवासाठी माझ्यासोबत असं काहीच करू नका. ती बाई म्हणाली की आम्ही तर स्वतः लाचार आहोत, आम्ही तुझ्यासाठी काहीही करू शकत नाही. मग मला काही दिवस त्याच अंधाऱ्या खोलीमध्ये कैद करण्यात आलं आणि मग त्यानंतर मला एका व्हॅनमध्ये बसवून दूर कुठेतरी नेलं आणि त्यानंतर परत तिथे नेऊन भीक मागण्याच्या कामावर लावलं. मी पुन्हा घरी देखील येऊ शकत नव्हते, कारण की मला ज्या माणसाने खरेदी केलं होतं त्याचे पहारे खूपच होते. माझ्यासोबत अजून भरपूर लोक इथे भीक मागण्याचे काम करतात आणि जितके पैसे आमच्याजवळ जमा होतात ते सगळे पैसे संध्याकाळी जाऊन आम्ही आमच्या मालकाला देतो. यावर पल्लवी म्हणाली की ही माधुरी काहीही खोटं सांगते, मी तिच्यासोबत असं काहीही केलेलं नाहीये, ही फक्त स्वतःला निर्दोष करण्यासाठी काहीतरी खोटं नाटं सांगते आणि माझ्यावर आरोप करते. तेव्हा माधुरीने पुढे होऊन पल्लवीचा हात आमच्या मुलीच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाली की आता या क्षणी तुझ्या या मुलीची शपथ घे आणि सांग की तू माझ्यासोबत असं काहीच केलं नाहीस. माधुरीचं बोलणं ऐकून पल्लवी घाबरली आणि हुंदके देत रडू लागली आणि म्हणाली, हो हो, माधुरी जे काही बोलते ते खरं आहे. पल्लवीने माधुरीपुढे हात जोडले आणि म्हणाली की देवासाठी मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूप अन्याय केला आहे. पल्लवीचे बोलणे ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला होता, जणू माझ्या पायाखालून जमीनच सरकली होती. माधुरी म्हणाली की अजय, मला तर लहानपणापासूनच या गोष्टीसाठी तयार केलं गेलं होतं की माझं लग्न तुझ्यासोबतच होणार आहे, त्यामुळे मी मनातल्या मनात तुला स्वतःचा नवरा मानत होते. मी तुझ्यावर खूप प्रेम करत होते अजय, परंतु पल्लवीने माझ्याकडून माझं सुख हिरावून घेतलं, माझ्या आईवडिलांची इज्जत खराब केली आणि मला अशी रस्त्यावर घेऊन आली आहे. माझी पुन्हा कधी तुझ्यासोबत भेट होईल असे मला वाटले नव्हते, पण मी निर्दोष होते म्हणून नशिबाने मला पुन्हा एकदा तुझ्या समोर आणून उभं केलं. मी हे सगळं ऐकून हैराण झालो होतो आणि एका जाग्यावर स्तब्ध उभा होतो. मी तर स्वप्नात देखील विचार केला नव्हता की पल्लवी इतक्या खालच्या पातळीला जाऊन वागू शकते.
त्यावेळी मी माधुरीला त्या सगळ्यातून सोडवून माझ्यासोबत घरी घेऊन आलो. माझ्या आईला सुद्धा सर्व हकीकत सांगितली तेव्हा आई तर हैराण झाली होती. आईने लगेच माधुरीला नवीन साडी दिली आणि मग माधुरीने आंघोळ करून ती नवीन साडी घातली. माझी आई म्हणाली की आता तुझी पहिली बायको परत आली आहे. पल्लवीने तुझ्यासोबत आणि माधुरीसोबत खूपच चुकीचं केलं आहे आणि पल्लवीची शिक्षा ही आहे की तू हिला घटस्फोट देऊन घरातून हाकलून लाव. हे ऐकून पल्लवी रडू लागली. तिने आमच्यासमोर हात जोडले आणि म्हणाली की देवासाठी असं करू नका. आता मी तुमच्याशिवाय कशी राहणार, मला माफ करा. मी म्हणालो, पल्लवी, तू हा जो गुन्हा केला आहेस ना तो गुन्हा माफ करण्याच्या लायकीचा नाही, परंतु मी तुला घटस्फोट देखील देणार नाही, कारण की यामुळे आपल्या मुलीचं आयुष्य खराब होईल. पण मी तुला माझ्या जवळही ठेवणार नाही, मी तुला एका वेगळ्या घरात ठेवणार आणि इथे मी माझ्या माधुरीसोबत राहणार. मी माझ्या मुलीसाठी पल्लवीला घटस्फोट दिला नाही, फक्त तिला स्वतःपासून लांब केलं होतं. माधुरी मिळाल्याची बातमी मिळताच माधुरीचे आई वडील आमच्या घरी आले होते. आज पुन्हा एकदा तुटलेली मनं जोडली गेली होती. आता मी पल्लवीजवळ फक्त माझ्या मुलीसाठीच जातो, नाहीतर मला तर पल्लवीकडे बघण्याची सुद्धा किळस वाटते. खरं तर पल्लवीची शिक्षा ही जेलमध्ये जाण्याची होती, पण आम्ही माझ्या निष्पाप मुलीसाठी शांत बसलो होतो, कारण या सर्वांमध्ये त्या बिचारीचा काहीच दोष नव्हता. आता मी माझा सर्व आनंद आणि प्रेम माधुरीवर ओवाळून टाकतो आणि माधुरी देखील आता माझ्यासोबत खूप जास्त खुश आहे. मित्रांनो, हे खरं आहे की आपण दुसऱ्यासोबत वाईट केलं तर आपल्यासोबत सुद्धा वाईटच होत असते. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.